नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. डॉक्टर अलिमिया परकार यांचे वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रातील कार्य कौतुकास्पद आणि प्रेरणादायी. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी काढले गौरवोद्गार. डॉक्टर अलिमिया परकार लिखित वाटचाल 6 दशकांची या आत्मकथनाचं मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं थाटात प्रकाशन. केईएम हॉस्पिटलचे माजी डीन डॉक्टर अविनाश सुपे यांनी डॉक्टर परकार यांचं केलं भरभरून कौतुक. आणि डॉक्टर रमेश चव्हाण, डॉक्टर श्रीरंग कदरेकर, शिल्पाताई पटवर्धन आदींनी डॉक्टर परकार यांना दिल्या शुभेच्छा. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी येथील प्रसिद्ध डॉक्टर अलिमिया परकार यांचे वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रातील कार्य कौतुकास्पद आणि प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी केलं आहे.
तो कार्यक्रम हिम्मतराव बाविस्कर साहेब प्रश्नांना जोरजोराने आवेशापूर्ण वातावरणात त्यांची उत्तर देत होती. मला थोडंसं या उशीर झाला आणि त्या ठिकाणी मी आलो होतो वाचनालयामध्ये आणि त्या कार्यक्रमाला मोजून 5 प्रेक्षक होते, 5 हे होते, श्रोते होते आणि त्यातले एक श्रोते जे होते डॉक्टर परकार साहेब होते.
त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग मला सांगायचा आहे की एवढ्या सगळ्या 5 श्रोत्यांपैकी इतके आवेशपूर्ण यांना त्यांच्या डॉक्टर हिम्मत बावस्करांच्या त्यांच्या व्याख्यानाला किंवा त्यांच्या मुलाखतीला दाद देत होते ते एकटे परकार साहेब होते. मला याचं नवल याचं वाटतं मित्र, यातून घेण्यासारखी बाब ही महत्वाची आहे. आजच्या वयाची 75 वर्ष पूर्ण झाली आहे. आज आपण सगळ्या एवढा हॉस्पिटलचा व्याप आपल्या पाठीमागे, आपल्या कुटुंबाचा व्याप आपल्या पाठीमागे एवढा असतानाही एक नवीन काहीतरी ऐकायला मिळतंय, नवीन काहीतरी आपल्याला मिळणार आहे, नाविन्याची सातत्याने ओढ आपल्या पाठीशी आहे. अशा भावनेने हा व्यक्ती अशा छोट्याशा कार्यक्रमाला जातो, त्या ठिकाणी अतिशय दाद देऊन अशा कार्यक्रमाला हजर राहतो आणि त्याला दाद देतो. मला वाटतं मध्यंतरी एक कन्सेप्ट मला वाचण्यात आला, न्यूरोप्लास्टिसिटी, मानसशास्त्रामध्ये तो कन्सेप्ट आहे. जर तुमची मन चांगलं आरोग्यपूर्ण ठेवायचं असेल किंवा तुम्हाला डिमेन्शिया होऊ नये असं वाटत असेल तर सातत्य तुम्हाला नाविन्यपूर्ण गोष्टी शिकल्या पाहिजेत, नाविन्यपूर्ण गोष्टी केल्या पाहिजेत आणि त्याच्याबद्दल तुमची सातत्याने ओढ जी आहे किंवा आस आहे ती राहिली पाहिजे. मात्र डॉक्टर साहेबांच्याकडे ती ओढ आहे, सातत्यपूर्ण त्यांच्याकडे ओढ आहे, त्याच्याबद्दल डॉक्टर साहेब आपल्याला सलाम आहे.
डॉक्टर अलिमिया परकार यांनी लिहिलेल्या वाटचाल 6 दशकांची या आत्मकथनाचं प्रकाशन व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. वैष्णव विजन ग्रंथालीतर्फे डॉक्टर अलिमिया परकार लिखित पुस्तकाच्या प्रकाशन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं पुष्पगुच्छ आणि पुस्तक देऊन स्वागत करण्यात आलं.
KEM हॉस्पिटलचे माजी डीन डॉक्टर अविनाश सुपे यांनी डॉक्टर अलिमिया परकार यांच्या वाटचाल 6 दशकांची या आत्मकथनाचं कौतुक केलं आणि आरोग्य क्षेत्रातील डॉक्टरांच्या आठवणींना उजाळा दिला.
बाळ गंगाधर टिळकांनी कित्येक वर्षांपूर्वी त्या वातावरणामध्ये त्यांनी इंग्रजांना जो आदेश दिला, मला वाटतं त्यावेळची परिस्थिती करून त्यांनी कसा निर्णय घेतला हे आपण जाणलं. मला वाटतं ज्यावेळी आपण एखादं असं पुस्तक बघतो आणि हे आपण लिहितो त्यावेळी त्या काळामध्ये वाढलेले, त्या काळामध्ये रुजलेले, त्या काळामध्ये मुरलेले त्यांचं जे व्यक्तिमत्व होतं त्यांनी ते कसं वाढवलं, विविध क्षणी त्यांनी कसे निर्णय घेतले, हे निर्णय आजच्या पिढीला सुद्धा तेवढेच मार्गदर्शक असतात. कदाचित परिस्थिती बदलते पण अडचणी सारख्या असतात आणि ह्या अडचणींमध्ये असे अनुभव ज्याला आपण विजडम म्हणतो हे किती महत्वाचं आहे हे या पुस्तकातून मला वाटलं खूप भावलं. तसं पाहिलं तर डॉक्टर परकारांना मी आधी कधी भेटलो पण नाही, आज प्रथम भेटलो मी त्यांना. खरं तर मी त्यांचं नाव नुसतं ऐकलं होतं की परकार हॉस्पिटल आहे, परंतु त्यांना भेटलो नव्हतो. परंतु त्यांनी मला ज्यावेळी फोन केला आणि ते माझ्याशी फक्त 5 ते 7 मिनिटं बोलले, मला वाटतं त्या माणसाच्या बोलण्यावरून तुम्हाला ताबडतोब कळतं की या माणसाची डेप्थ किती आहे. तसे ते मितभाषीच आहेत पण बोलताना प्रत्येक शब्द तोलून मोलून बोलतात. टिपिकल फिजिशियन बघा, आमच्याकडे फिजिशियन आणि सर्जन असे दोन असतात. सर्जन हे जरा आक्रस्ताळी असतात, फिजिशियन मोजून तोलून बोलतात. मला वाटतं त्यांच्यामध्ये तो फिजिशियनपणा पूर्णपणे असा मुरलेला आहे. आणि असे ते 10 मिनिटं माझ्याशी किंवा 7 मिनिटं माझ्याशी बोलले आणि त्यांनी मला सांगितलं की डॉक्टर त्यांना प्रत्येक त्याच्या गोष्टी माहीत होती. आणि मला वाटतं त्यांचा जो प्रवास आहे तो इतका सुंदर आहे. तुम्ही कदाचित हे पुस्तक वाचायला घेतलं तर अनेकांनी सांगितलं की मी ते एका दमात संपवलं. मी तर ते पुस्तक ऑनलाईन वाचलं. ऑनलाईन वाचणं हे माझ्यासारख्या पिढीला थोडंसं कठीण असतं, तरी पण मी ते ऑनलाईन वाचलं आणि एका दमात वाचलं, कारण ते अत्यंत मोहक आणि चांगल्या शैलीत लिहिलं गेलेलं आहे.
डॉक्टर अलिमिया परकार हे मागील सुमारे 50 वर्षांपासून वैद्यकीय क्षेत्रात उत्तम प्रकारे काम करत असल्याने त्यांनी लिहिलेल्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यासाठी डॉक्टर्स, वकील, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते आणि रत्नागिरीकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैष्णव विजनच्या संचालिका पद्मा भाटकर यांनी आपले प्रास्ताविकपर विचार व्यक्त केले.
पहिला कार्यक्रम आमच्या ठाण्याला डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या कार्यक्रमाने, त्यांच्या प्रकट मुलाखतीने गेला. ग्रंथालीने आम्हाला जो सपोर्ट केलाय आणि ग्रंथालीमुळे ग्रंथालीचे सुदेश हिंगलासपूरकर सर, अरुण जोशी या सगळ्यांनी मिळून आम्हाला जी एक ताकद दिली आहे आणि आम्ही आम्हाला भाग्यवान समजतो की ग्रंथालीने आम्हाला या कार्यक्रमाची संधी दिली आहे. ग्रंथालीने डॉक्टर परकार, आमच्या रत्नागिरीत आपल्या रत्नांची जी खाण आहे त्यातलेच एक डॉक्टर अलिमिया परकार, एक सज्जन संयमी असं एक व्यक्तिमत्व आणि 60 दशकांची त्यांची वाटचाल या पुस्तकातून केलंय. डॉक्टरांच्या पत्नी डॉक्टर मुमताज परकार यांनी डॉक्टरांचं सगळं व्यक्तिमत्व वापरलेलं आहे. या पुस्तकात त्यांचाही उल्लेख आहे. विश्वस्त या आमच्या कार्यक्रमातून आम्ही हे आता एक एक कार्यक्रम सादर करणार आहोत. ग्रंथालीची आम्हाला साथ आहेच आणि ती यापुढेही राहील हे मी तुम्हाला सांगते आणि माझं भाषण संपवते.
डॉक्टर रमेश चव्हाण यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना डॉक्टर अलिमिया परकार यांच्या वैद्यकीय क्षेत्रातील कार्याचं भरभरून कौतुक केलं.
डॉक्टर अलिमिया परकार हे रत्नागिरीतील पहिले फिजिशियन. येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे ते इंटर्नशिप जेव्हा करत होते त्यावेळी मी तिथे 1965-66 साली ऑनररी सर्जन म्हणून तिथे काम करत होतो आणि परकार तिथे डॉक्टर परकार 1973-74 साली इंटर्नशिप म्हणून तिथे काम करत होते. त्याच्यानंतर 1978 साली ते MD BJ medical college Pune इथून झाले. हे माझंच कॉलेज आहे. हॉस्पिटल बाजारपेठमध्ये त्यांनी 78 साली चालू केलं. त्याच्यानंतर माळनाक्याला एक छोटंसं हॉस्पिटल त्यांनी 79मध्ये चालू केलं. आता सध्याचं जे आपण वास्तू त्यांची पाहत आहे ती 84 साली त्यांनी सुरू केली. रत्नागिरी डॉक्टरची एक खासियत अशी आहे की येथील मातीशी नाळ जोडलेल्या डॉक्टरांनी रत्नागिरी हेच आपले कार्यक्षेत्र निवडले. बाहेरून आलेली डॉक्टर मंडळी काही अपवाद वगळता काही काळानंतर परत जात असत. एवढेच कशाला, 60च्या दशकात येथील अनेक डॉक्टर सुपुत्र प्रॅक्टिससाठी परदेश, मुंबई, पुणे या ठिकाणी गेले. रत्नागिरी जन्मभूमी असलेला व तीच कर्मभूमी निवडलेला येथील पहिला मी सर्जन म्हणून इथे सुरुवात केली. प्रगत वैद्यकीय ज्ञानात रुग्णसेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल येथील जनता त्यांची कायम ऋणी राहील. त्यांना मी दीर्घ आयु चिंतितो आणि माझे चार शब्द संपवतो.
कोकण मराठी साहित्य परिषदेच्या नमिता कीर यांनी आपले विचार व्यक्त करताना डॉक्टर अलिमिया परकार यांचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
व्यक्तीचं नाव राहिलं डॉक्टर अलिमिया परकार, आजची उत्सव मूर्ती. आजचा हा कार्यक्रम पुस्तक प्रकाशनाचा माझ्या दृष्टीने खूप वेगळा आहे. खूप पुस्तक प्रकाशनं बघितली, पण आजचा जो कार्यक्रम आहे त्याच्यात एक भाग असा आहे की डॉक्टर अलिमिया परकार हे निष्णात डॉक्टर आहेत, लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे, अनेक सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केलेलं व्यक्तिमत्व आहे आणि आज त्यांची एक नव्याने ओळख होते, लेखक अलिमिया परकार. आणि ती मला महत्वाची एवढ्यासाठी वाटते की आज जर त्यांनी हे जे पुस्तक लिहिलंय, नेहमी लिखाणाला एक अननोन फोर्स लागतो, उर्मी लागते. मी लिहितो म्हणून लिखाण होत नाही. आमचे रवींद्र पिंगे लेखक म्हणायचे की तुम्ही हातात पेन घेतलं, कागद घेतला तरी तुम्ही लिहू शकत नाही, कारण तुम्हाला कोऱ्या कागदाची हाक ऐकू यायला लागते. डॉक्टर परकारांना या कोऱ्या कागदाची हाक उशिरा ऐकू आली असं मला वाटतं. पण मी त्यांच्या एका आत्ताचं जे हे दिलं त्याच्यात वाचलं की त्यांनी 15व्या वर्षी लिहिलं, पण 15व्या वर्षी म्हणजे शाळेमध्ये त्यांनी एक कविता लिहिली आणि त्याच्याबद्दल मारही खाल्ला, म्हणून मी त्याचा उल्लेख केला नाही.
डॉक्टर अलिमिया परकार यांचे चिरंजीव डॉक्टर मतीन परकार यांनी आपल्या भाषणात वडिलांच्या कार्याचं कौतुक केलं आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच आपण काम करत आहोत असं म्हणाले.
काही बोलण्या अगोदर मला या सभेमध्ये सर्वात जास्त कोणाची आठवण येत असेल तर ती माझी आई, डॉक्टर मुमताज परकार. आज जर ती असती तर या सभेची रौनक अजून तिने वाढवली असती. मी माझ्या आई वडिलांच्या घरी जन्माला आलो की त्यांनी मला नेहमीच नेहमीच प्रोत्साहन दिलं. आम्हा तिन्ही भावंडांना प्रत्येक वेळी प्रोत्साहन दिलं आणि प्रायमरी कन्सर्न त्यांचा नेहमी शिक्षणावरच होता. तुम्ही भरपूर शिका, तुम्हाला हवा तो विषय शिका आणि ते सांगण्यासाठी प्रत्येक वेळी प्रेमाने प्रोत्साहन त्यांनी दिलं. मी प्रथमतः क्रिकेटचं मैदान स्वीकारलं. आई वडिलांनी मला तिथेही प्रोत्साहन दिलं. कालांतराने मला असं लक्षात आलं की ज्या प्रकारे आई वडिलांनी आपल्या रत्नागिरी शहरात राहून रुग्णसेवेचा व्रत घेतला आहे त्याप्रमाणे आपणही करावं. आई वडिलांनी माझा तोही हट्ट स्वीकारला आणि प्रोत्साहन दिलं. कदाचित त्यांची तशी इच्छाही होती. 40 वर्षांपूर्वी जी संस्था त्यांनी स्थापन केली दोघांनी, आज मी ती मोठी करण्यासाठी भरपूर मेहनत दिवस रात्र करतोय आणि आधुनिकीकडे जाण्यासाठी मेहनत करतोय.
रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या कार्याध्यक्षा शिल्पाताई पटवर्धन यांनी आपल्या भाषणात डॉक्टर अलिमिया परकार यांचं भरभरून कौतुक केलं.
भाषणापेक्षा मनोगत ऐकत होते की जीवनात काय करावं, आपलं ध्येय काय असावं आणि ते ध्येय गाठण्यासाठी आपले कोणते प्रयत्न करून त्या ध्येयापर्यंत पोहोचावं, ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर परकार आहे असं मला वाटतं.
जसं आपली उत्क्रांती झाली आहे, सा म्हणजे प्रथम सागरातले प्राणी जन्माला आले, रे म्हटलं की रेतीवरचे प्राणी जन्माला आले, त्यानंतर ग आला, गगनविहारी प्राणी जन्माला आले, नंतर म आला, मनुष्य प्राणी जन्माला आला, आणि शेवटचा सा हा साक्षात्कारी माणूस आहे. तर मला वाटतं डॉक्टर परकार हे त्याचं उदाहरण आहे. आपल्या कॉलेजचे माजी विद्यार्थी, मी आता डॉक्टरना विचारत होते की तुम्ही डॉक्टर किती वर्ष होता, तर हसत म्हणले मला सगळे अनुभव आहेत, मी 3 वर्ष कॉलेजला होतो. मी हसले, पण जेव्हा कुठेही मी राहिलो तरी मी तिथं त्या ध्येयापर्यंत पोहोचीन अशी ज्याची आकांक्षा किंवा इच्छा असते. तर डॉक्टर 1 वर्ष कदाचित कॉलेजला जास्ती राहिले असतील, पण त्याच्यात सुद्धा ते NCCचे अधिकारी होते. म्हणजे मी कुठेही गेलो तरी ते काम ध्येयापर्यंत नेईन असे असणारे माझे विद्यार्थी आमच्या संस्थेचे आहेत, ह्याचा मला खूप सार्थ अभिमान आहे.
डॉक्टर कल्पना मेहता यांनी डॉक्टर अलिमिया परकार यांची जीवनगाथा सादर केली.
जवळपास 3 दशकांपेक्षा थोडीशी वर्ष अधिक अशी माझी आणि परकार सरांची ओळख आहे आणि 3 स्तरांवरती ही ओळख आहे असं मला वाटतं की मी सांगू शकते. एक म्हणजे अर्थातच डॉक्टर कलीग म्हणून, जी माझी सगळ्यात पहिली ओळख आहे, त्याच्यानंतर कौटुंबिक स्नेही म्हणून, आणि तिसरं रत्नागिरीतील एक नामांकित अग्रेसर व्यक्तिमत्व म्हणून. परकार सरांना मी नवीन जेव्हा प्रॅक्टिसमध्ये आले, मुंबईला रहेजा हॉस्पिटलवरून रत्नागिरीला येणं हा टप्पा निश्चितच सोपा नव्हता. त्यावेळेला मी त्यांना मार्गदर्शनपर भेटायला जायचं ठरवलं. आपण सगळेजण सरांना ओळखता आणि त्या प्रेमापोटीच आलेले आहात, त्यामुळे तुम्हाला सांगायला नको की सरांचा लौकिक मितभाषी म्हणून आहे. त्यामुळे मी जेव्हा परकार सरांना भेटायला जाण्याचं ठरवलं तर तेव्हा मला सांगितलं गेलं की सर फार काही बोलणार नाहीत म्हणून. आम्ही गेलो आणि मला वाटतं आपल्यापैकी जे लोक सरांना माझ्याही पेक्षा जास्ती कालावधीने ओळखतात त्यांना हे माहिती आहे की सरांचा आवडीचा विषय असेल, सर जिथे मार्गदर्शन करू शकतात, सर जिथे काही शेअरिंग करू शकतात, तिथे सर भरभरून बोलतात. माझा पहिलाच अनुभव असा होता की जवळपास 1.5-2 तास तरी मी सरांबरोबर बोलत होते. आणि आता मगाशी नाझिया मला म्हणाली तसं मी सरांचं मार्गदर्शन घेताना मोठे मोठे टप्पे तर होतेच, पण सरांनी मला माझं examination table, ECG machine, chair या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींपासूनचं मार्गदर्शन केलं आणि सर मितभाषी आहेत असं मला जराही जाणवलं नाही.
असं म्हणतात की आसमान में उड़ेंगे कितना, ये परिंदों के फैले हुए पंख कहते हैं. जमाने में वही लोग चुप रहते हैं जिनके हुनर काम करते हैं.
वाटचाल 6 दशकांची या पुस्तकाचे लेखक डॉक्टर अलीमिया परकार यांनी आपले विचार व्यक्त करताना वैष्णो विजनचे आभार मानले आणि आपल्याविषयी 4 शब्द बोलून उपस्थित सर्व मान्यवरांचेही आभार मानले.
मला शिकायला मिळतंय की अरे एवढी कामं केली, एवढे मोठे अवॉर्ड्स मिळवले. सरांची मला वाटतं 250च्या वरती पब्लिकेशन्स आहेत, कमीत कमी 250 तरी असतीलच सर. कारण आता परवा रिसेंटली मला सरांनी एक पब्लिकेशन पाठवले, तेही म्हटलं sir this is going to be a pioneering work in this field. त्याचं कारण असं आहे की जी माणसं कार्यरत असतात त्यांना कामाची दिशा नेहमीच दिसत असते आणि नवीन कार्य खुणावत असतं, त्यामुळे कुठे थांबावं लागत नाही. तर आज सर तुम्ही इथं आला, हा रत्नागिरीसाठी सुद्धा भाग्याचा विषय आहे असं मला वाटतं, कारण अशा माणसाला ऐकणं हे फार महत्वाचं असतं. आणखी सगळे आमच्या साहित्य क्षेत्रातले नमिताताई आहेत, आमच्या इथल्या शिक्षण क्षेत्रातल्या इथल्या कार्याध्यक्ष आमच्या शिल्पाताई आहेत, माझा मित्र पहिल्यापासूनचा मित्र हा डॉक्टर शेरे आहे. म्हणजे कुठल्या एका मान्यवराचं नाव घेऊ आणि घेऊ नको असं मला झालंय, हा माझा पहिला डायलेमा आहे. आणि दुसरा डायलेमा, समोरच्या प्रेक्षकांना प्रेक्षक म्हणावं का मान्यवरांची मांदियाळी म्हणावं, हा माझ्यासमोर प्रश्न पडलाय. म्हणून म्हटलं मी त्यातला तीन ह्याच्यातला खांबातला मी फक्त एक खांब आहे, हे दोन खांब इथे बसलेले आहेत आणि ह्यांची जी काय म्हणतात ते जिद्द चिकाटी ही जी होती त्यांनी हे पुस्तक पूर्ण झालंय. मी त्याचा जाहीरपणे त्यांचे ऋण व्यक्त करतो आणि आपण सर्व माझ्या प्रेमापोटी आला याबद्दल नम्रपणे कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
डॉक्टर श्रीरंग कद्रेकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात डॉक्टर परकार यांना शुभेच्छा दिल्या.
खूप आनंदाचा क्षण आहे. डॉक्टर परकार हे मूळचे फुरुसचे. मी जवळजवळ 26 वर्ष दापोलीला नोकरी केली, त्यातली शेवटची 6 वर्ष कुलगुरू म्हणून होतो आणि त्यामुळे ह्या फुरुसच्या मंडळीचा खूप चांगला संबंध आला. तिथलं जे हायस्कूल आहे त्या हायस्कूलमध्ये अनेक वेळा आम्ही प्रमुख पाहुणा म्हणून गॅदरिंग म्हणा किंवा इतर कामाला गेलो होतो. त्यानंतर त्यावेळी माझी यांची भेट झाली नव्हती, परंतु हे मी रत्नागिरीला म्हणजे मी नोकरीला असताना डॉक्टर परकारांचं हॉस्पिटल त्यावेळी महानाक्यावर एका माडीवर एक त्यांनी मॅटर्निटी होम सारखं मुमताजनी सुरू केलं होतं. तिथे माझी मुलगी बाळंत झाली आणि जसे जयू भाटकरांनी सांगितले की ते डॉक्टर चव्हाणांकडे जन्मले, तसे माझे नातू हे परकारांच्या हॉस्पिटलमध्ये जन्मले आणि त्यावेळेला त्यांचा जो जन्म झाला त्या मुलाचा, माझ्या नातवाचा, तो फार अडचणीचा होता. मुमताजनी खूप त्याची मेहनत घेतली आणि तो त्यातला व्यवस्थित वाचला आणि तो आम्हाला मिळाला. हे जे ऋण आहे त्यांचं, हे मी कधीही विसरू शकत नाही.
ईशानी पाटणकर यांच्या पसायदानानं कार्यक्रमाची सांगता झाली.
येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे.
रत्नागिरी नाचणे मार्गावरील गजानन महाराज मंदिरात आयोजित महिला कीर्तन सप्ताहाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे.
चैत्राली राजेश देसाई या मुलीने उत्कृष्टपणे कीर्तन सादर केलं.
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज प्रभु रामचंद्र महाराज की जय. संत श्रेष्ठ गजानन महाराज की जय. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय. नामदेव महाराज की जय. देवर्षी नारद महाराज की जय.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. डॉक्टर अलिमिया परकार यांचे वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रातील कार्य कौतुकास्पद आणि प्रेरणादायी. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी काढले गौरवोद्गार. डॉक्टर अलिमिया परकार लिखित वाटचाल 6 दशकांची या आत्मकथनाचं मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं थाटात प्रकाशन.
केईएम हॉस्पिटलचे माजी डीन डॉक्टर अविनाश सुपे यांनी डॉक्टर परकार यांचं केलं भरभरून कौतुक. आणि डॉक्टर रमेश चव्हाण, डॉक्टर श्रीरंग कद्रेकर, शिल्पाताई पटवर्धन आदींनी डॉक्टर परकार यांना दिल्या शुभेच्छा. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.